अमरावती ग्रामीण पोलिसांच्या मोठ्या कारवाईतून उघडकीस आलेला आहे एक धक्कादायक खून प्रकरण. चांदूर रेल्वे येथे रेल्वे कटिंगचा बनाव करून प्रेमविवादातून 26 वर्षीय महिलेचा क्रूर खून आरोपी शुभम विठ्ठलराव हटवार व त्याची पत्नी याद्वारे केला गेला. पोलिसांनी तात्काळ कारवाई करून आरोपीला ताब्यात घेतले आहे.
तुटलेल्या अवस्थेत पडला होता. मेडिकल तपासात डॉक्टरांनी सांगितले की मृतकाच्या गळ्यावर गळा आवळल्याची जखम आहे आणि ही आत्महत्या नसून हत्या झाली आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी तपास सुरू केला. गुप्त बातमीदाराकडून मिळालेल्या माहितीनुसार मृतक आणि आरोपी शुभम हटवार यांच्यात प्रेमसंबंध होते. मात्र मृतक आपल्या लग्नासाठी वारंवार तगादा लावत होती आणि शुभम आधीच विवाहित असल्याने त्याने आणि त्याच्या पत्नीने या प्रकरणात कट रचला. आरोपीने सांगितले की त्यांनी पत्नीच्या मदतीने मृतकाचा गळा आवळला, नंतर शव मोफेडवरून घेऊन जाऊन रेल्वे पुलाखाली टाकले, जेणेकरून पुरावा नष्ट होईल. पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेतले असून तपास सुरू केला आहे. पोलीस अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली घटनेचा पुढील तपास सुरू आहे.
ही होती चांदूर रेल्वे खून प्रकरणाची सविस्तर माहिती. या प्रकरणातून आपल्याला एकच शिकवण मिळते की वैयक्तिक मतभेद कधीही हिंसात्मक कृत्यापर्यंत येऊ नयेत. पोलीस तपास सुरू ठेवत आहे आणि लवकरच या प्रकरणात न्याय मिळेल अशी अपेक्षा.